शेरनीला भेटलो, निकी तांबोळीच्या घरी पोहोचला सूरज चव्हाण, आई-बाबांची घेतली भेट, कारण हे खूपच खास, चला तर जाणून घेऊया. सूरज चव्हाण आणि निकी तांबोळी या भावा-बहिणींची जोडी बिग बॉसच्या मराठीच्या पाचव्या सीझनमध्ये घराघरात लोकप्रिय झाली होती. शो सुरू असताना दोघांमध्ये बऱ्याचदा खटके उडाले होते, पण शोच्या अखेरीस निकी सूरजला सांभाळून घेत तिचा खेळ खेळताना दिसली होती. याशिवाय निकीचे आई-बाबा देखील सूरजची क्रेज सध्या संपूर्ण महाराष्ट्रात आहे असं आपल्या लेकीला सांगितलं होतं. बिग बॉसच्या मराठीच्या पाचव्या सीझन संपल्यावर शोमध्ये अनेक स्पर्धकांनी एकमेकांची भेट घेतली. काही जण सूरजच्या गावी जाऊन त्याला भेटले होते, तर सगळ्या स्पर्धकांचं रियुनियन प्रेक्षकांना अंकिता वालावलकरच्या लग्न सोहळ्यात देखील पाहायला मिळालं होतं. पण शो संपल्यापासून निकी तांबोळी ही अरबाज वगळता कोणाच्याही संपर्कात नव्हती. आता सूरजचा पहिला सिनेमा प्रदर्शित होण्याआधी निकी सूरज एकमेकांची भेट घेतले का, याचं प्रेक्षकांना आतुरतेने वाट पाहत होते. अखेर सूरजने लाडक्या निकीताईची घरी जाऊन भेट घेतली. या भेटीचं कारण होतं त्याचा हिरो म्हणून पहिला सिनेमा येत्या 25 एप्रिलला प्रदर्शित होता, ज्याचं नाव झापुक झुपुक आहे. झापुक झुपुक सिनेमा प्रदर्शित होण्याआधी सूरजने वर्षा उसगावकर, अभिजित सावंत, अंकिता वालावलकर, योगिता चव्हाण, जान्हवी किल्लेकर या सगळ्यांची भेट घेतल्याचं पाहायला मिळालं. गुलीगत किंगने सर्वांच्या घरी जाऊन पहिल्या सिनेमासाठी आशीर्वाद घेतला. आता नुकताच सूरज निकी तांबोळी यांच्या घरी पोहोचला होता. याचा खास फोटो अभिनेत्रीने इंस्टाग्राम स्टोरीवर शेअर केला. निकी लिहिते, welcome home Suraj Chavan. Zapuk Zupuk cinema येत्या 25 एप्रिल प्रदर्शित होतोय. प्लीज सर्वांनी थिएटरमध्ये जाऊन हा सिनेमा बघा. निकीने शेअर केलेल्या फोटोमध्ये तिचे आई-बाबा ही होते. त्या दोघांनी सूरजला त्याच्या पहिल्या सिनेमासाठी आशीर्वाद दिला. सूरज म्हणतो, काल खूप दिवसांनी आमच्या बिग बॉसच्या घरातल्या शेरनीला, माझ्या बहिणीला निकीला भेटलो. तिला भेटून खूप आनंद झाला. ती पण खूप जास्त खुश झाली. निकीसह तिचे आई-बाबा पण होते. खूप एन्जॉय केलं, पोटभर जेवलो, डान्स पण केला. फुल टू धमाल. निकी, आई बाबा तुमचं प्रेम आणि आशीर्वाद असंच कायम राहू द्या. तुम्हाला कायम आनंद होईल असंच काम मी करत राहीन. लवकरच परत येतो भेटायला. धन्यवाद.